Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. प्रॅक्टिस सेट 1.3 झालेला आहे. This is our next example. Fifth नंबरचं हे एक्झाम्पल आहे. Areas of two similar triangle are 225 square centimeter and 81 square centimeter. If side of smaller triangle, म्हणजे काय दिलेलं आहे? दोन प्रकारचे ट्रायंगल्स तुम्हाला इथे दिलेलं आहे. दोन ट्रायंगल्स दिलेला आहे. एक तुमचा बिगर ट्रायंगल दिलेला आहे आणि एक काय दिलेला आहे? तुमचा स्मॉलर ट्रायंगल आहे. अशा पद्धतीने दोन ट्रायंगल दिलेले आहे. ठीक आहे. समजा त्याला नाव देऊया ABC. मी प्रत्येक वेळेस डायग्राम का काढते? डायग्राम काढल्यानंतर आपल्याला कुठली कन्सेप्ट जी आहे ती लवकर क्लिअर होत असते आणि सगळ्यात महत्त्वाचं, फटाफट आपल्याला सोल्युशन मिळत असतं. मग area of two similar triangle, पहिलाच जो मोठा ट्रायंगल आहे त्याचा एरिया 225 स्क्वेअर सेंटीमीटर एवढा दिलेला आहे आणि दुसरा जो आहे, दुसऱ्याचा किती दिलेला आहे? 81 स्क्वेअर सेंटीमीटर एवढा दुसऱ्याचा छोट्याचा दिलेला आहे. If the side of smaller triangle, smaller triangle कुठला आहे हा, त्याची साईड किती दिलेली आहे? 12 सेंटीमीटर दिलेली आहे. Find the corresponding side of bigger triangle. मग याची करस्पॉन्डिंग साईड कुठली? ही साईड किती आहे ती आपल्याला फाइंड करायची आहे. मग सिम्पल आहे, खूप सिम्पल आहे. काय आहे सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला समजावून सांगितलं आहे. एरिया जर दोघं ट्रायंगल काय असतील, सिमिलर असेल, तर त्यांचा जो एरिया आहे, या दोन्ही ट्रायंगलचा एरिया कोणाबरोबर असतो? It is equal to the ratio of the square of their corresponding sides. याची करस्पॉन्डिंग साईड ए, ह्या एरियाची करस्पॉन्डिंग साईड कुठली आहे? ही. ह्या एरियाची किती आहे? ही. आणि त्याच्यानंतर ह्या व्हॅल्यू तर ऑलरेडी दिलेल्या आहे, ह्या व्हॅल्यू ऑलरेडी तुम्हाला दिलेल्या आहे. याचा फक्त काय करणार आता? स्क्वेअर रूट घेणार आणि आन्सर तुमचं मिळणार आहे इझिली. क्लिअर सगळ्यांना? ठीक आहे, चला फटाफट सॉल्व्ह करूया आपला हा क्वेश्चन की जो खूपच सिम्पल आहे. चला मग काय करूया? Let the area of bigger triangle and smaller triangle be A1 and A2, A1 and A2, and their corresponding sides, and their corresponding side, त्यांच्या ज्या करस्पॉन्डिंग ज्या साइड्स आहेत त्या आपण S1 S2 मानूया. Okay, S1 and S2 respectively, respectively म्हणजे क्रमशः. ओके, रिस्पेक्टिव्हली याची साईड आहे मोठ्याची S1 मानू, छोट्याची काय करूया? S2. याचा एरिया A1 मानला, याचा एरिया A2 मानला. मग आता काय करायचं? आपलं थेरम वापरायचं. कशानुसार आपण प्रूफ करतो आहे? अकॉर्डिंग टू कुठलं रे? According to the theorem of ratio of two similar triangle. According to the, हे प्रत्येक एक्झाम्पलमध्ये आहे बघा, 1.4 मधल्या प्रत्येक एक्झाम्पलमध्ये दोन ट्रायंगल त्यांच्या रेशो, एरियाचा रेशो, करस्पॉन्डिंग साईड, हे असे संबंध आलं की समजायचं 1.4चं आपलं ते थेरम आपल्याला इथे यूज करायचं आहे. According to the theorem of Similar triangle. Similar ट्रायंगलचं थेरम आपल्याला इथे यूज करायचं आहे. काय सांगतं रे ते थेरम? ते थेरम आपल्याला सांगतं that is area of triangle and area of triangle काय जो असेल is equal to square ratio of their corresponding side, ratio of their corresponding side. इथे एरिया कुठला घेणार आहे? ट्रायंगल ABCचा. इथे एरिया कशाचा घेणार? ट्रायंगल PQRचा घेणार, PQRचा घेणार. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ओके. याची करस्पॉन्डिंग साईड कुठली येणार? BC. याची करस्पॉन्डिंग साईड कुठली घेणार? QR. ठीक आहे. आता याचा एरिया ऑलरेडी आपल्याला दिलेला आहे. एरिया किती दिलेला आहे? 225. याचा एरिया किती दिलेला आहे? 81. याचं करस्पॉन्डिंग साईड माहिती नाहीये, याची माहिती आहे 12चा स्क्वेअर. मग आता हे असं सॉल्व्ह करण्याच्या अगोदर आपल्याला काय करावं लागेल? दोघांचं वर्गमूळ घ्यावं लागेल, म्हणजे हे एक स्क्वेअर स्क्वेअर निघून जाईल, मग कॅल्क्युलेशनला आपल्याला सोपं जाणार आहे. Okay, taking square root of both side. He step आता सगळ्यांनी लक्षात ठेवा, सगळीकडे common. Square root of both side, दोन्ही बाजूंचं वर्गमूळ घेऊन. ओके, आता स्क्वेअर रूटचं कसं होणार आहे? याला पण स्क्वेअर रूट पूर्ण, याला 225 आणि याला पण रूट 81, ह्या सगळ्यांना काय होणार आहे? हे स्क्वेअर रूट राहणार आहे. हां, आणि याचं पण स्क्वेअर. आता हे बघा, हे समजून घ्या नीट. हे BC, BCचा बघा, BC square, याचं स्क्वेअर रूट आणि इथे काय 12 स्क्वेअर. आता इथे काय होत असतं? इथे एक मॅजिक होत असतं, हा स्क्वेअर हे कॅन्सल होत असतं, हा स्क्वेअर आणि हे कॅन्सल होत असतं आणि मग ते मधलं शिल्लक राहतं. आणि इथे याचं स्क्वेअर रूट ऑलरेडी 225 कशाचा आहे? 15चा आहे, 81 9चा आहे. इथे काय शिल्लक राहिला? BC. इथे काय शिल्लक राहिला? 12. आता काय खूप सिम्पल आहे, क्रॉस मल्टिप्लाय करायचं आणि आन्सर काढायचं. 15 इंटू 12 क्रॉस मल्टिप्लाय असं करायचं, 9 into BC, 9 into BC. ठीक आहे. मग आता BCसाठी इक्वेशन, हा 9 इकडे मल्टिप्लाय इकडे जाताना डिवाइडला न्या. सो 15 इंटू 12 अपॉन 9. आता 3ने भाग द्या, 3 3 जा 9, 3 4 जा 12. ओके, परत या 3ने याला भाग द्या, 3 1 जा 3, 3 5 जा 15, 5 4 जा किती आले? 5 4 जा 20. BCची व्हॅल्यू किती आली? 20. BC is equal to 20. Simple. या BCची व्हॅल्यू किती आली आपली इथे? S1 is equal to 20. म्हणजे क्वेश्चन काय विचारलं? Find the corresponding side of bigger triangle. मग तुम्ही इथे पूर्ण वाक्यात उत्तर लिहायचं, corresponding side of bigger triangle. काय लिहायचं? Corresponding हे लिहायला विसरायचं नाही. Corresponding side of bigger triangle, bigger ट्रायंगलची corresponding side किती आली तुमची? 20. किती आली? 20 आलेली आहे. अशा पद्धती 20 सेंटीमीटर. ओके, युनिट द्यायला विसरू नका, कारण त्यांनी सेंटीमीटर दिलेले आहे 12 सेंटीमीटर, त्याच्यामुळे. ठीक आहे. सो काय केलं आपण ह्या एक्झाम्पलमध्ये? जो बिगर ट्रायंगल आहे त्याचा एरिया A1 म्हणला, स्मॉलरचा A2, याची साईड S1, याची साईड करस्पॉन्डिंग साईड S2 म्हणली. त्याच्यानंतर according to the theorem of similar triangle, ते थेरम आपण लिहून घेतलं, त्याच्यानुसार ह्या ट्रायंगलला अप्लाय केलं. अप्लाय केल्यानंतर काय केलेलं आहे? अशा पद्धतीने लिहून घेतलं. दोन्ही बाजूचं काय केलं? Square root, taking square root of both side. Okay, केल्यानंतर हे अशा पद्धतीने स्क्वेअर रूट हे साईन निघून जात असतं, हे लक्षात ठेवा. क्रॉस मल्टिप्लाय केलं आणि BCची व्हॅल्यू आपल्याला मिळालेली आहे अशा पद्धतीने. किती मिळाली? किती मिळाली? 20 सेंटीमीटर. ठीक आहे, सिम्पल एक्झाम्पल होतं. आता राहिले आहे फक्त 2 एक्झाम्पल्स, त्यानंतर 1.4 संपणार आणि हा लेसन पण इथे संपणार आहे. ठीक आहे, let's move to the next question. So student, this is your 6 number question. आत्तापर्यंत सहाव्या प्रश्नापर्यंत वाटलं, पण तुम्हाला कुठे वाटलं की हा 1.4 काही अवघड आहे? किती सिम्पल आहे. प्रत्येक प्रश्नामध्ये इव्हन आपण काय केलेलं आहे, प्रत्येक प्रश्नामध्ये हे आणि हेच वापरलं आहे. कुठलं थेरम वापरलं आहे? हेच आपलं A1, the area of two triangles, the ratio of area of two triangle is equal to ratio of the square of their corresponding side. हेच वापरलेलं आहे प्रत्येक एक्झाम्पलमध्ये. ओके, तसंच या एक्झाम्पलमध्ये पण आपल्याला हेच वापरायचं आहे. काय आहे एक्झाम्पल? चला छानपैकी समजून घेऊया. That is a triangle ABC and DEF are equilateral triangles. Equilateral triangle म्हणजे ज्याच्या सगळ्या बाजू काय असतात तुमच्या? सेम असतात. सगळ्या बाजू काय असतात? सारख्या असतात. ही पण सारखी, ही पण सारखी, ही पण सारखी, ही पण, ही पण आणि ही पण. All sides are same. एक जर 5 असेल सगळ्या 5, एक जर 6 असेल सगळ्या 6. ओके, इक्विलॅटरल म्हणजे ज्याच्या सगळ्या साइड्स काय असतात तुमच्या? सेम असतात, त्याला आपण इक्विलॅटरल ट्रायंगल म्हणत असतो. मग आपल्याला दोन दिलेले आहे, ट्रायंगल ABC आणि ट्रायंगल DEF. हे दोन ट्रायंगल दिलेले आहे, ते इक्विलॅटरल ट्रायंगल आहे. मग लक्षात ठेवा, equilateral triangle are always similar. ते दोघं काय असतात? नेहमी सिमिलरच असतात, कारण त्याच्या सगळ्या बाजू काय आहे? सेम आहे, म्हणून सिमिलर आहे. ओके, मग ट्रायंगल ABC आणि DEF चा रेशो दिलेला आहे. रेशो काय दिलेला आहे त्यांच्या एरियाचा? 1:2, 1:2 असा रेशो दिलेला आहे. त्याच्यानंतर AB जे ते दिलेली आहे याची करस्पॉन्डिंग साईड काय दिली त्यांनी? ही करस्पॉन्डिंग साईड दिलेली आहे. मग तुम्हाला याची करस्पॉन्डिंग साईड ही जी आहे ती इथे फाइंड करायची आहे. सिम्पल. मग त्यांच्या एरियाचा रेशो काय करणार आहे? एरियाचा रेशो त्यांच्या करस्पॉन्डिंग साईडच्या स्क्वेअरच्या रेशो बरोबर असणार आहे. हे आपण इथे करणार आहोत. क्लिअर सगळ्यांना? सिम्पल. आपण आता हे एक्झाम्पल इथे सॉल्व्ह करूया. मग सगळ्यात पहिले काय करणार आहोत? लिहिणार आहोत equilateral triangle. Equilateral Triangle are always similar. Triangle are always similar. ते काय असतात? सिमिलरच असतात, कारण त्यांच्या सगळ्या बाजू काय असतात तुमच्या? सेम असतात, सिमिलर असतात. मग आपलं कुठलं थेरम वापरणार? तेच आपलं नेहमीचं अकॉर्डिंग टू कुठला थेरम? जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा. सहा एक्झाम्पल बघितले, सहाही एक्झाम्पलमध्ये तेच थेरम वापरले. According to the theorem of similar triangle. Similar triangle काय सांगतं रे हे थेरम? हे थेरम आपल्याला काय सांगतं? चला लक्ष द्या. हे थेरम आपल्याला सांगतं की ह्या एरियाचा रेशो, कुठला area? Area of this two triangles, area of these two triangles is equal to ratio of the square of their corresponding side. Okay, पहिला ट्रायंगल कुठला घेतला? ABC. त्याच्या खाली दुसरा ट्रायंगल कुठला घेतला? कुठला ट्रायंगल आहे? DEF. DEF याची करस्पॉन्डिंग साइड कुठली दिली आहे त्यांनी? AB. म्हणून आपण ABच घ्यायची, आगाऊपणा करायचा नाही. याची करस्पॉन्डिंग साइड कुठली घेणार आहोत? आपल्याला फाइंड करायला लावली DE, ती घ्यायची आहे. आता याच्यामध्ये व्हॅल्यूज पुट करायचे आहे. ABC आणि DEF यांच्या एरियाचा रेशो किती दिलेला आहे? 1:2. मग इथे 1/2 टाकायचं आहे. AB square, AB square माहिती आहे का तुम्हाला? येस, AB आपल्याला माहिती किती आहे? 4. मग इथे आपण 4चा स्क्वेअर करणार. इथे DE माहिती नाही म्हणून DE as it is ठेवणार आहे. मग आता पुढे काय करतो आपण? Taking square root of both side, दोन्ही बाजूंचं वर्गमूळ घेत असतो. पुढची स्टेप म्हणजे हे स्क्वेअर स्क्वेअर चिन्ह निघून जातं. टेकिंग स्क्वेअर रूट ऑफ, किती सिम्पल आहे, सगळीकडे सेम स्टेप आहे. ओके, लक्षात घ्या, taking square root of both sides. मजा येते का? आणि किती मस्त मस्त एक्झाम्पल आहे, त्याच्यामुळे मजा येतच असेल सगळ्यांना. 1चं स्क्वेअर रूट 1च असणार आहे. 2चं स्क्वेअर रूट हे √2 असणार आहे, कारण 2चं स्क्वेअर रूट निघत नाही, √2 आहे. त्याच्यानंतर आपण जर याला अशा पद्धतीने पहिल्या याला अशा पद्धतीने टाकलं आणि दुसऱ्या याला अशा पद्धतीने टाकलं, अशा पद्धतीने टाकलं, तर काय सांगितलं तुम्हाला? हे आणि हे कॅन्सल होतं, हे आणि हे काय होतं? कॅन्सल होत असतं. मग राहिलं काय? 1/√2 is equal to 4 upon DE. हे तुमचं शिल्लक राहील. आता क्रॉस मल्टिप्लाय करा, आन्सर येणार आहे आपलं रूटमध्ये आन्सर येतं I think 1 into DE is equal to √2 into 4. ठीक आहे, 1 into DE is equal to DE, DE 4 √2. Rational आणि इरॅशनल नंबर यांचं मल्टिप्लिकेशन करू शकत नाही. 4 इंटू √2 काय आन्सर आलं? DE. DE ही करस्पॉन्डिंग साईड तुम्हाला काढायला लावली होती ही, तर किती किती आली? 4 √2. किती आलेली आहे? 4 √2. डायरेक्टली हे आन्सर लिहून टाकायचं आहे. म्हणजे सिम्पल एक्झाम्पल दिलं होतं. इक्विलॅटरल ट्रायंगल हे दोघं सिमिलर असतात, नेहमी लक्षात ठेवा. According to theorem of similar triangle हे लिहायला कुठेही विसरायचं नाही प्रत्येक वेळेस. त्यानंतर त्यानुसार हे ट्रायंगल ABC याचा रेशो घेतला ते त्यांच्या स्क्वेअर बरोबर असतो. व्हॅल्यूज टाकल्या, व्हॅल्यूज टाकल्यानंतर आपण काय करतो? Taking square root of Taking square root of both side, both साईडचा आपण स्क्वेअर रूट घेत असतो आणि स्क्वेअर रूट हे सगळं रफ होऊन गेलं रे. बोथ साईड, बोथ साईडचं काय करणार आहोत आपण? स्क्वेअर रूट घेणार आहोत. आणि मग स्क्वेअर रूट घेतल्यानंतर तुम्हाला सांगितलं कशा पद्धतीने स्क्वेअर रूट घेणार आहोत. याचं स्क्वेअर रूट, रूट 1, रूट 2 आणि इथे काय करणार, इथे काय करणार रे, रूट याचा पण 4 स्क्वेअर आणि इथे रूट DE square असं घेणार आपण. आणि नंतर मग वनचं तर वनच असतं, मग हे हे कॅन्सल होणार, हे हे कॅन्सल होणार, इथे 4 आणि DE शिल्लक राहणार आणि रूट 2 ॲज it is राहणार. आणि मग आपण क्रॉस मल्टिप्लाय करून आपल्याला इथे आन्सर मिळणार आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने 6 क्वेश्चन आपले झालेले आहे. आता राहिला आपला लास्ट क्वेश्चन की जो डिपेंड आहे परत ह्याच्यावरतीच, according to theorem of similar triangle. Okay, चला बघूया last question. Student, final this is our last question of practice set 1.4 मधला लास्ट क्वेश्चन आहे. सगळ्यात महत्वाचं बोर्डाच्या पेपरमध्ये 3 मार्क्ससाठी हा जो क्वेश्चन आहे, 3 मार्क्ससाठी बऱ्याचदा बोर्डाच्या पेपरमध्ये हा क्वेश्चन विचारला, त्याच्यामुळे it is very important. तर काय आहे नीट समजून घ्या. इन फिगर तुम्हाला काय दिलेलं आहे, ही फिगर इथे दिलेली आहे, ही फिगर तुम्हाला दिसते आहे. सेगमेंट PQ, segment ही काय दिलेली आहे, ही PQ ही सेगमेंट दिलेली आहे. This is segment PQ which is parallel to DE. ही काय आहे, याला पॅरलल आहे. ह्या दोघं सेगमेंट काय आहे, एकमेकींना पॅरलल दिलेले आहे. ओके, ठीक आहे. Area of triangle PQF, आता इथे आपल्याला एरिया दिलेला आहे. एरिया ऑफ ट्रायंगल PQF, हा जो area of triangle of PQF म्हणजे हा छोटा जो ट्रायंगल आहे, हा जो छोटा ट्रायंगल आहे, हा जो छोटा ट्रायंगल आहे, या छोट्या ट्रायंगलचा एरिया किती दिलेला आहे, 20 युनिट्स. किती दिलेला आहे, 20 युनिट्स आपल्याला त्यांनी दिलेला आहे छोट्या ट्रायंगलचा area. Okay, PF is 2 DP, म्हणजे हा जो PF आहे या DPच्या, म्हणजे हा जर 1 असेल तर हा 2 असणार आहे. त्याच्यानंतर हा 2 असेल तर हा 4, हा 5 असेल तर हा 10, हा 6 असेल तर हा 12, दुप्पट आहे. म्हणजे तुमचा PF जो आहे ट्वाईस ऑफ DP, DPच्या काय आहे ट्वाईस आहे. अशा पद्धतीने त्यांनी कॅल्क्युलेशन मध्ये दिलेलं आहे, त्यांनी व्हॅल्यू दिलेली आहे. ओके, then find, मग हे सगळं ऍक्टिव्हिटीच्या फॉर्ममध्ये आपल्याला दिलेलं आहे. मग साधी गोष्ट आहे, त्यांनी आपल्याला काय फाइंड करायला लावलेलं आहे, DPQE, म्हणजे हा जो क्वाड्रिलॅटरल आहे, तुम्हाला दिसतोय का हा क्वाड्रिलॅटरल? बघा DQ, बघा DPQE हा एक क्वाड्रिलॅटरल दिसतोय तुम्हाला. हा काय दिसतोय, क्वाड्रिलॅटरल, चार बाजू असणारा क्वाड्रिलॅटरल. याचा एरिया फाइंड करायला लावलेला आहे. मग आता साधी गोष्ट आहे, तुम्हाला जर याचा एरिया फाइंड करायचा असेल तर हा जो मोठा ट्रायंगल आहे दिसतोय, या मोठ्या ट्रायंगल मधून हा जर ट्रायंगलचा एरिया, ह्या छोट्या ट्रायंगलचा एरिया जर आपण मायनस केला, हा मोठ्या ट्रायंगलचा एरिया आपल्याला मिळाला, त्याच्यातून हा छोट्या ट्रायंगलचा एरिया जर आपण मायनस केला तर उरलेला जो क्वाड्रिलॅटरल आहे त्याचा एरिया आपल्याला आपोआप मिळणार आहे. इतकं सिम्पल आहे. एक्झाम्पल सगळ्यांना क्लिअर झालं की आपण ह्या मोठ्या ट्रायंगलमधून हा छोटा ट्रायंगल जर मायनस केला तर ह्या क्वाड्रिलॅटरलचा एरिया तुम्हाला इझिली इथे मिळणार आहे. क्लिअर सगळ्यांना? मग आपल्याला हे सॉल्व्ह करायचं आहे. मग त्यांनी काय दिलेलं आहे बघा, कम्प्लिटिंग the activity. मग क्वाड्रिलॅटरल DPQ दिलेला आहे, एरिया ऑफ ट्रायंगल PQF हा 20 युनिट्स दिलेला आहे. PF is to DP. PF काय आहे? PF हा DPच्या ट्वाईस आहे. Let assume DP is equal to X. DP जर तुमचा एक्स आहे तर PF काय येणार आहे? ऑब्विसली 2x येणार आहे. किती येणार आहे? 2x. मग हा पूर्ण DF किती तयार होणार आहे? पूर्ण DF हा तुमचा 3x तयार होणार आहे. X plus 2x is equal to 3x. Okay, ठीक आहे. चला आपण जाऊया पुढे पुढे पुढे, नीट समजून घ्या. मग DF कसा तयार झाला बघा. हा DF कसा तयार झाला? DP plus PF, DP plus PF याच्यापासून तयार झाला. मग पहिली आपल्याला बॉक्समध्ये PF लिहिलं. मग DP ची व्हॅल्यू काय आहे? एक्स. याची व्हॅल्यू किती आहे? 2x. मग इथे काहीच नसतो, तिथे काय असतो? 1. 1 plus 2 is equal to 3x. He value किती मिळाली आपल्याला? 3x मिळालेली आहे. ठीक आहे. मग आता आपल्याला काय करायचं आहे? ट्रायंगल जे आहे ते सिमिलर दाखवायचे आहे. कुठले? FDE. FDE कुठे गेला रे? FDE, FDE म्हणजे हा बडावाला ट्रायंगल, हा जो ब्लॅक कलरने दाखवलेला हा ट्रायंगल FDE आणि FPQ. FPQ म्हणजे हा छोटावाला ट्रायंगल, हा जो छोटावाला ट्रायंगल आहे रेड यांनी दाखवलेला, हे दोघं ट्रायंगल काय करायचं आपल्याला? सिमिलर दाखवायचे. सिमिलर दाखवणारे कुठल्या टेस्टनुसार? करस्पॉन्डिंग अँगल. मग आता तुम्ही नीट समजून घ्या करस्पॉन्डिंग अँगल्स कशा पद्धतीने म्हटले आहे. ह्या काय आहे तुम्हाला ऑलरेडी दिलं, हे दोघं काय आहे? पॅरलल आहे. ही काय आहे त्यांची ट्रान्सव्हर्जल. मग जेव्हा दोन पॅरलल लाईन्स असतात आणि ट्रान्सव्हर्जल असेल तेव्हा हे जे आहे हे करस्पॉन्डिंग अँगल्स काय तयार होतात आणि ते काय असतात? कॉन्ग्रंट असतात. मग त्याच पद्धतीने वरती घेतलं, या टू पॅरलल लाईन्स आहे, इथे दोन करस्पॉन्डिंग अँगल तयार होतात, ते काय असतात? म्हणा कॉन्ग्रंट आहे. हे ऑलरेडी आपण शिकलेलो आहोत, ए ए टेस्टनुसार आपण ते दाखवत असतो. मग याच पद्धतीने आता इथे काय दाखवलेलं बघा, FDE. मग आता ह्या ट्रायंगलमध्ये FDE, बाकी सगळं मी रफ करू का, म्हणजे तुमचं हे जे गोंधळ गोंधळ आहे तो जरा दूर होईल, हा गोंधळ दूर होईल. ओके, मी हा जरा क्लिअर करते. ओके, मग आता बघा FDE, F कुठे आपला हा FDE, FDE हा जो अँगल आहे FDE, FDE हा जो अँगल आहे is congruent to, हा कोणाबरोबर कॉन्ग्रंट आहे, कोणाबरोबर कॉन्ग्रंट असणार आहे? हा याच्याबरोबर कॉन्ग्रंट असणार आहे, कारण ते काय आहे एकमेकांचे करस्पॉन्डिंग अँगल्स. बघा या टू पॅरल लाईन्स आणि ही तिची ट्रान्सव्हर्जल दिसते तुम्हाला. ह्या टू पॅरल लाईन्स ही आणि ही दोन पॅरल लाईन्स आहे, ही तिची ट्रान्सव्हर्जल आहे. मग इथे तयार होणारे हे दोन करस्पॉन्डिंग अँगल्स काय असतात तुमचे? कॉन्ग्रंट असतात. म्हणून जर FDE हा जर अँगल आहे तर तो कशाशी असणार आहे? FPQ शी असणार आहे. म्हणजे इथे तुमचा आन्सर काय येणार आहे? FPQ हा काय आहे? एकमेकांचा करस्पॉन्डिंग अँगल. त्यानंतर अजून FED, FED बघा, FED कुठे आहे? FED, FED. आता FED, FED इथं पण काय आहे? FED हा पण काय आहे? त्यांनी करस्पॉन्डिंग अँगलच दिलेला आहे. हे दोन पॅरलल लाईन्स आणि ही त्याची ट्रान्सव्हर्जल, मग इथे तयार होणारे हे दोन अँगल काय असतात? Congruent corresponding angle. मग एफ काय दिलेलं आहे? FED is congruent to कशाशी येणार आहे? FQP. कोणाशी येणार आहे? FQP शी येणार आहे, FQP शी. कारण काय आहे? दोघं पण काय आहे तुमचे करस्पॉन्डिंग अँगल्स आहे ए ए टेस्टनुसार. आलं लक्षात तुम्हाला? जेव्हा दोन पॅरलल लाईन्स असतात आणि त्यांची एक ट्रान्सव्हर्जल असते, तेव्हा इथे इथे करस्पॉन्डिंग अँगल तयार होतात किंवा वरती दोन करस्पॉन्डिंग अँगल तयार होतात, ते काय असतात? कॉन्ग्रंट असतात. मग त्यांनी काय केलं? ते कॉन्ग्रंट दाखवले. कुठल्या? ए ए टेस्टनुसार कॉन्ग्रंट दाखवलेले आहे. मग आपण काय करणार आहे? त्याचा एरियाचा रेशो घेणार आहे. Area of triangle FDE. FDE बघा बरे, FDE म्हणजे बडावाला ट्रायंगल, हे बडावाला ट्रायंगलचा एरिया माहिती आहे का आपल्याला? FDE is equal to FPQ. FPQ बडावाला ट्रायंगलचा area छोट्यावाला ट्रायंगलच्या एरियाशी आपण काय करणार आहे? रेशो काढणार आहोत. ठीक आहे, ठीक आहे. मग आपण इथे काय करणार आहे? आपलं जे आहे, जे आपण 1.4 मध्ये सगळीकडे जे थेरम वापरलं ते थेरम वापरणार आहे. According to which theorem? According to which theorem? According to, इथे एक स्टेप मिसिंग आहे, according to theorem of similar triangle. Similar ट्रायंगलचं theorem वापरणार आहोत. सिमिलर ट्रायंगलचं थेरम आपण इथे वापरणार आहोत. ओके, मग सिमिलर ट्रायंगलचं थेरम काय करतं? सिमिलर ट्रायंगलचं थेरम आपल्याला असं सांगतं, एरिया ऑफ ट्रायंगल FDE म्हणजे बडावाला ट्रायंगल, बडावाला ट्रायंगल FDE या upon area of triangle FPQ, छोटा वाला triangle FPQ is equal to, यांच्या एरियाचा रेशो कोणाबरोबर असतो? Is equal to the ratio of the square of their corresponding side, corresponding side बरोबर असतो. मग याची साईड किती दिलेली आहे? याची साईड DF दिलेली आहे, 3x आलेली आहे. म्हणजे याची साईड काय दिलेली आहे तुमची? DF दिलेली आहे. DF, DF बघा, याची करस्पॉन्डिंग साईड काय दिलेली आहे? DF दिलेली आहे. मग FPQ ची करस्पॉन्डिंग साईड कुठली येईल रे? FPQ बघा, FPQ ची करस्पॉन्डिंग साईड तुमची ही येणार आहे, PF. काय येणार आहे तुमची? PF येणार आहे. इथे PF येणार आहे. मग इथे काय लिहिणार तुम्ही? DF Upon PF. मग आता बरोबर आहे की नाही आपला आन्सर बघा. DF काय आहे? DF तुमचा 3x आहे. PF किती आहे? PF इथे 2x आहे. मग आपण त्याचा स्क्वेअर केला. स्क्वेअर केल्यानंतर बघा 3x into 3x आणि 2x into 2x. Okay, मग 3 x x cancel, x x cancel झाले तुमचे. हां, मग इथे 3 3 जा 9, 2 2 जा 4 आलेलं आहे. म्हणजे किती आलं तुमचं? 9/4. मग आता परत काय दिलं तुम्ही? Area of triangle FDE, FDE बडावाला triangle, बडावाला ट्रायंगलचा area हां कशा बरोबर येणार आहे? Is 9/4 of FPQ. FPQच्या 9/4 आहे. मग आपण FPQचा एरिया ऑलरेडी दिलेला आहे. FPQ बघा, FPQ म्हणजेच काय? FPQF बघा, PQF म्हणा किंवा FPQ, तो किती दिला आहे तुम्हाला? 20. मग 4 1 जा 4, 4 5 जा 20, 9 5 जा 45, 45. म्हणजे आपल्याला काय मिळाला रे? आपल्याला मिळाला आहे तुमच्या जो PQF, PQF बघा, PQ छोटा जो ट्रायंगल आहे त्याचा एरिया ऑलरेडी 20 युनिट्स दिलेला आहे. आणि हा जो बडा मोठावाला ट्रायंगल आहे याचा एरिया आपल्याला काय मिळाला? 45. आणि आपल्याला त्यांनी काय केलं, ह्या क्वाड्रिलॅटरलचा एरिया आता इथे फाइंड करायला लावलेला आहे. नीट समजून घ्या, इथे सगळ्यांनी नीट समजून घ्या. त्यांनी काय दिलेलं आहे बघा, हा जो आहे हा ऑलरेडी 20 युनिट दिलेला आहे आणि हा जो मोठा आहे ह्या मोठाचा आपल्याला ऑलरेडी मिळाला किती? 45. आणि त्यांनी काय काढायला लावला तुम्हाला? ह्या क्वाड्रिलॅटरलचा एरिया फाइंड करायला लावला, ह्या क्वाड्रिलॅटरलचा एरिया. मग या 45 मधून आपण जर 20 मायनस केले तर म्हणजे ह्या मोठ्या ट्रायंगलच्या एरियामधून हा छोट्या ट्रायंगलचा एरिया मायनस केला तर आपल्याला हा क्वाड्रिलॅटरलचा एरिया इथे मिळणार आहे. ठीक आहे, मग आपण तसंच करणार आहोत. FDE बघा, FDE याचा एरिया किती आला तुमचा? 45. मग आपण तिथे काय करूया, हा 45 लिहूया. 45 मायनस FPQ किती आहे? FPQ 20 आहे. मग 45 मधून 20 गेले, किती उरले रे तुमचे? किती उरले रे तुमचे? 25. 25 किती उरले? 25. म्हणजे मोठ्या जो हा क्वाड्रिलॅटरल आहे त्या क्वाड्रिलॅटरलचा एरिया किती आला आहे तुमचा? 25 युनिट्स. काय लिहायचं तुम्ही? 25 युनिट्स. सो अशा पद्धतीने ॲक्टिव्हिटीच्या फॉर्ममध्ये 3 मार्क्ससाठी हा तुम्हाला इथे क्वेश्चन विचारला गेला होता, तो आपण छानपैकी ते समजून घेतलेला आहे. I think तुम्हाला तो व्यवस्थित समजला असेल. आणि practice set 1.4 पण इथे संपलेला आहे. similarity हा लेसन सुद्धा इथे फायनली संपलेला आहे. ओके, सो I think समजला असेल आणि खूप कष्टाने तुमच्यासाठी 1.4 पर्यंत आपण इथे येऊन पोहोचलेलो आहोत. आता याच्यावरती इम्पॉर्टंट MCQs आत्तापर्यंत बोर्डाच्या पेपरमध्ये कुठलेही विचारले आहेत ते MCQs लवकरच तुमच्यासाठी घेऊन येत आहेत आणि लवकरच आपण नवीन आपला नेक्स्ट लेसनसुद्धा सुरू करणार आहोत. आता मी थांबते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर बरेच विद्यार्थी चॅनल खूप सारे कमेंट्स टाकतात पण सबस्क्राईब करायला विसरतात, तर सबस्क्राईब करा, ते फ्री आहे. आणि लाईक पण करा, तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. तुम्हाला जर वाटत असेल की आपल्या फ्रेंड्सला सुद्धा याचा फायदा व्हावा तर नक्की तुमच्या फ्रेंड्ससोबत सुद्धा शेअर करा, कारण की फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला हे कॉन्टेंट आम्ही घेऊन येतो आहे 10th स्टँडर्डला, जेणेकरून तुम्हाला 10वीच्या पेपरमध्ये geometry मध्ये आउट ऑफ मार्क्स मिळतील. ओके, चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.